आमचे मार्गदर्शक परममित्र माननीय श्री श्रावण परदेशी सर यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सौरभ परदेशी, श्री पंकज पाटील, श्री धनाजी धुमाळ, प्रेरणा चौक, छत्रपती शिवाजीनगर, दगडी चाळ, मंगळवार पेठ, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जयसिंगपूर रोटरीच्या अध्यक्षपदी सुदर्शन एडवान, सेक्रेटरीपदी कोमल पॅट्रो रविवारी होणार पदग्रहण. जयसिंगपूर येथील रोटरी क्लबच्या बासष्टव्या अध्यक्षपदीची सूत्रे रोटे सुदर्शन एडवान तर सेक्रेटरी पदाची सूत्रे रोटे कोमल पेट्रो स्वीकारणार आहेत. रविवारी दिनांक सत्तावीस श्रीमती सोनाबाई इंगळे सभागृहात सायंकाळी पाच वाजता पदग्रहण सोहळा होणार असल्याची माहिती रोटरीचे मावळते उपाध्यक्ष रुस्तुमभाई मुजावर यांनी पत्रकार बैठकीत दिली.
रोटरी क्लब गेली एकसष्ट वर्ष शहर व परिसरासाठी अनेक सामाजिक उपक्रम राबवत आहे. भरीव सामाजिक कार्य करण्यावर भर राहिला आहे. रोटरीच्या प्रथेप्रमाणे एक जुलैपासून सुरू होणाऱ्या वर्षामध्ये दोन हजार पंचवीस सव्वीस सालाकरिता उद्योजक रोटे सुदर्शन एडवान, सेक्रेटरी म्हणून शिक्षिका कोमल पॅट्रो व खजिनदारपदी राजेंद्र चौगले यांची निवड करण्यात आली आहे. त्यांच्यासोबत बोर्ड ऑफ डायरेक्टर्स आपल्या पदाची सूत्रे स्वीकारणार आहेत. कार्यक्रमासाठी पदग्रहण ऑफिसर म्हणून रोटरी डिस्ट्रिक्ट एकतीस सत्तर मधील माजी प्रांतपाल गणेश भट धारवाड हे उपस्थित राहणार आहेत. माजी सहाय्यक प्रांतपाल दादासाहेब चौगले व नूतन सहाय्यक प्रांतपाल सुदर्शन कदम उपस्थित राहणार आहेत. यावेळी मावळत्या अध्यक्षा अरुणा पाटील, सेक्रेटरी सुमित पाटील, रमेश इंगळे, प्रकाश निटवे, विद्यासागर आडगाणे, गौतम झेले, सुरजित देसाई, सुमित पाटील, आसिफ पटेल, स्वप्नील इंगळे, श्रीकांत घोडके, डॉक्टर वसुंधरा घोडके, डॉक्टर सविता पाटील, अजय सागर मगदूम, संतोष माने, संतोष कदम, आकाश मोटके उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून इजाज खान पठाण.